नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे मंजिरी म्हणते मीराला, तुझ्या पावित्र्याची परीक्षा घेतली जाईल. उद्या तुझ्यासमोर मी खरा नाग आणून देईल, तर त्या खऱ्या नागची पूजा करावं लागेल, त्याला तुला नैवेद्य दाखवा लागतील. जर का त्या नागाने तुला चावलं तर तुझा जीव पण जाऊ शकतो. जर का तुला उद्या नागपंचमीच्या दिवशी परीक्षा द्यायची असेल तरच या घरामध्ये तू थांब, नाही तर तू हे घर सोडून गेली तरी चालेल. जर का तुला परीक्षा द्यायची नसेल तर तू आत्ताच हे घर सोडून जाऊ शकते. त्याच्याने त्या मीराला एकदमच टेन्शन आलेलं राहतं, कारण की आता पहिले मीरा आणि अंबिका बोलत असते. मीरा म्हणते अंबिकाला, मला बाबांनी सांगितलेलं आहे, जर का उद्या नागाला स्पर्श केला तर तुमची मुक्तता होईल. ते सगळं ऐकलेलं राहतं मंजिरीनी, आणि त्या मंजिरीला त्याच्यावरनच एक आयडिया येते, आपण मीराला अशा प्रकारामध्ये फसवलं पाहिजे, अशा प्रकारात तिला अडकवलं पाहिजे. त्याच्यासाठी ही मंजिरी मुद्दामच एक कट कारस्थानं घडवून आणते. आता तिच्या कट कारस्थानामध्ये प्रेक्षकांना ती स्वतःच अडकणार राहते, कारण की आता नागदेवता सरळ त्या मंजिरीलाच चावणार राहतो. असं काहीच आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण की आता अंबिकाला पण कळून चुकलेलं राहतं ही मंजिरी अशी का वागते, कारण की अंबिकाला पण मंजिरीवरती डाऊट आलेला राहतो. कारण की अंबिकाला वाटत राहतं मागच्या वेळेस पण यांनी प्रसाद खाल्ला होता, हिच्याबरोबर हे असं घडलं होतं, तिची जीभ जळली होती आणि ह्यावेळेस पण ती असं का बोलते बरं, कारण की अंबिकाला पण तिच्यावर फारच असा डाऊट आलेला राहतो. की शिवनाथनी पण दादासाहेबांना खूपच त्या मंजिरीबद्दल सांगितलेलं राहतं, दादासाहेबांना पण मंजिरीवरती फार तसा डाऊट आलेला राहतो. आता या मालिकेमध्ये पुढे काय होईल पाहणं फारच रंजक ठरणार आहे, कारण प्रेक्षकांना उद्या सकाळी डायरेक्ट मीरा ओरिजिनल नागाची पूजा करणार आहे, तिला नैवेद्य दाखवणार आहे. कारण की मीराला नाग काही करत नाही, कारण मीरा खूपच चांगली वागत राहते, ती सगळ्यांची काळजी घेत राहते, ती वेदाची पण काळजी घेत राहते. त्याच्याने नाग मीराला काही करत नाही. तो नाग सरळ आता मंजिरीला चावणार आहे, त्या मायाचा पण घडा भरणार आहे, मायासोबत पण नाग खूपच काही विचित्र आपल्याला करताना बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.